डहाणू तालुक्यातील निकणे ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात सोमवारी तीन नोव्हेंबर रोजी ग्रामपंचायत कार्यालयावर लाल बावट्याचा मोर्चा काढत नागरिकांनी धरणे आंदोलन छेडले. नागरिकांच्या मूलभूत हक्कांकडे प्रशासन आणि ग्रामपंचायतीने वारंवार दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन भारताच्या मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाच्या वतीने करण्यात आले होते. तालुका सहसचिव सविता महालोडा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले होते. सविता महालोडा यांनी सांगितले की निकणे ग्रामपंचायतीच्या हद्दीत नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, रस्त्यांची निकृष्ट कामे तसेच अनेक मूलभूत समस्यांचा सामना करावा लागत आहे. नागरिकांच्या तक्रारी वारंवार ग्रामपंचायतीकडे सादर करूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. अशा बेफिकीर कारभाराचा आम्ही आता निषेध करत आहोत. आंदोलकांनी या सर्व मागण्यांबाबत पूर्वीच सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिले होते. मात्र त्यावर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने ग्रामस्थ अखेर रस्त्यावर उतरले. आंदोलनात सहभागी झालेला शेलू वाघ यांनी प्रशासनाला इशारा देत स्पष्ट सांगितले की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन स्थगित होणार नाही. आंदोलनादरम्यान ग्रामस्थांनी विविध घोषणा देत प्रशासनाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. नागरिकांच्या प्रमुख मागण्यांमध्ये अशुद्ध पाणीपुरवठा तत्काळ थांबवणे, दर्जेदार रस्त्याची बांधणी, निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई, ग्रामीण भागात शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय, बांधकाम मजूर आणि मनरेगा कामगारांना प्रमाणपत्राचे वाटप, पेसा निधीचा पारदर्शक हिशोब, अशा वसूल झालेल्या दिवाबत्ती करारानुसार रस्त्यांवर योग्य प्रकाश व्यवस्था, गवत पावलीसाठी वखारींना पारदर्शक दर आणि मनरेगा योजनेतून गाळकाडी करून पाणी टंचाई निवारण या मागण्यांचा समावेश होता.
नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्क मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या ग्रुप ग्रामपंचायत निकणे या ठिकाणी आहोत. आज ग्रुप ग्रामपंचायत निकणे अं, ह्याच्यावरती लेनिनवादी लालबावटा या पक्षाचा अं, मोठ्या संख्येने एक मोर्चा होता. विविध मागण्या घेऊन ते इथे आलेले होते. अं, त्यांचा मोर्चा होता. या मोर्चामध्ये अं, काय काय त्यांच्या मागण्या होत्या आणि अं, नेमकं काय झालं हे आपण अं, पालघर जिल्ह्याचे सहसचिव अं, आपल्याकडे आहेत, त्यांच्याशी अं, थेट विचारणा करूया. साहेब, आज अं, तुमचा अं, ग्रुप ग्रामपंचायत निकणे इथे अं, मोर्चा होता. अं, काय काय मागण्या होत्या आणि अं, काय झालं नेमकं?
एकंदरीत दहा मागण्या होत्या. पाणी, रस्ता, घरकुल, शौचालय, त्याचबरोबर वीटभट्टीवर काम करणाऱ्या कामगारांना योग्य मोबदला मिळत नाही, त्यांना बांधकाम कामगार म्हणून दर्जा दिला पाहिजे, गवत बावलीला योग्य भाव मिळाला पाहिजे, अशा एकंदरीत दहा मागण्या घेऊन आम्ही आजचा हा मोर्चा काढलेला. मोठ्या संख्येने, शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते आणि तब्बल तीन ते चार तास, दुपारी बारा वाजता हा मोर्चा निघाला, साडेचार वाजले, साडेचार वाजेपर्यंत ह्या ग्रामपंचायतला महाघेराव घालण्यात आला होता.
आणि सरपंच, ग्रामसेवक, त्याचबरोबर तालुक्याचे विस्तार अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या लोकांनी मध्यस्थी करून कासा पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय सुद्धा या ठिकाणी आले होते. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आमच्या जे काही मागण्या होत्या त्या मागण्यांसंदर्भात चर्चा झाली. काही वेळा चर्चा फिसकटली, परंतु त्याच्यातनं शेवटी मार्ग निघाला आणि त्या पाण्याचा जो प्रश्न होता ते उद्याच्या उद्या ती लोक काम चालू करतात पाण्याला.
किती मागण्या होत्या आणि किती पूर्ण झाल्या, किती अजून म्हणजे किती आठवड्याभरात होतील, काय काय नेमकं निवेदनामध्ये काय सांगितलं?
टोटल दहा मागण्या होत्या. दहा पैकी पहिली मागणी पाण्याची होती. जोवर पाण्याची ठोस भूमिका म्हणजे व्यवस्था केली जात नाही तोवर तात्पुरती पिण्याच्या पाण्यासाठी प्रत्येक घरोघरी ज्यांना गरज आहे त्या लोकांना टँकरचं पाणी न देता बाटला पाण्याचा दिला जाईल, बिस्लेरीचा बाटला. त्याचबरोबर दुसऱ्या रस्त्याची मागणी होती, तात्पुरती रस्ता त्यांनी रिपेअरिंग केलेला आहे ताबडतोब आणि कायमस्वरूपी रस्ता रिपेअरिंग करण्यासाठी, नवीन करण्यासाठी प्रस्ताव पाठवतात. ज्या बोगस ठेकेदारांनी चुकीच्या पद्धतीने रस्ता केलेला त्याच्यावर कारवाईसाठी ते मागणी करतायत. गवत पावलीसाठी योग्य निर्णय घेतील, वीटभट्टी कामगारांचा सर्वे करतील, घरकुलांचा जो सर्वे राहिला होता त्याच्यासाठी ताबडतोब दोन दिवसात सर्वे करतील असं त्यांनी लेखी दिलंय. आणि म्हणून आज आम्ही आंदोलन तुर्तास स्थगित करतोय. जर काय ह्याची अंमलबजावणी झाली नाही आणि येत्या काही दिवसात जर ही कामं आमची पूर्ण झाली नाही तर इलेक्शन किंवा आचारसंहिता न जुमानता, कसं आहे की आचारसंहिता ही राजकीय पक्षांना लागते. आम्ही आमच्या जनसंघटनेच्या वतीने महिलांच्या प्रश्नाला घेऊन महिला संघटना आमची सक्षम आहे, महिला संघटनेच्या वतीने मोर्चा काढू. शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला नाही गवत पावलीचा तर अखिल भारतीय किसान संघटना आहे आमची, त्या किसान संघटनेच्या वतीने मोर्चा काढू. आचारसंहितेमुळे आम्हाला थांबवता येणार नाही. आम्ही मोर्चा काढणार म्हणजे काढणार जर हे प्रश्न सुटले नाही तर.
हे होते पक्षाचे सहसचिव शेरू वाघ. यांचं म्हणणं आहे की जे आमच्या मागण्या आहेत ह्या जर काही मागण्या उद्या उद्यापर्यंत पूर्ण होतील किंवा ज्या बाकी आहेत ह्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आचारसंहिता जरी लागू झाली तरीही आम्ही मोर्चा काढू असं त्यांचं ठाम मत आहे. पालघर न्यूज नेटवर्कसाठी शैलेश तांबडा, पालघर.
नाही पोटाला बाई कपडा नाही नेसायला,
भाकर नाही पोटाला बाई कपडा नाही नेसायला,
अरे शेतकऱ्यांच्या घामानं
शेतकऱ्यांच्या घामानं
जगवलं जगाला,
जगवलं जगाला,
अरे भाकर नाही पोटाला बाई कपडा नाही नेसायला,
भाकर नाही पोटाला बाई कपडा नाही नेसायला,
लुटारू मक्तेदारांनी
लुटारू मक्तेदारांनी
आजवर त्यांना फसवलं,
आजवर त्यांना फसवलं,
कष्टकऱ्यांना फसवून बाई राष्ट्रधनाची जमवूनी,
कष्टकऱ्यांना फसवून बाई रासधनाची जमवूनी,
निवडणुकीला उजळून बाई बसली सत्ता टिकवूनी.
निवडणुकीला उधळून बाई दिसती सागर टिकूनी.
उधळून बाई बसती सत्ता कामगाराच्या कष्टानं
कामगाराच्या कष्टानं
नटवला जगाला.
नटवलं जगाला.
भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
दुप्पट राबाया लावूनी,
दुप्पट राबाय लावूनी,
निम्मी मजुरी देऊनी,
निम्मी मजुरी देऊनी,
केली आमची कुळधन बाई रगात आमचं गाळूनी.
केली आमची
कुळधन बाई रगात आमचं गाळूनी. देशाचं भगत म्हणत्यात,
देशाच्या भगत म्हणत्यात,
लोकांचं रगात पित्यात.
लोकांचं रगत पित्यात.
देशाचं भगत म्हणत्यात,
देशाच्या भगत म्हणत्यात,
लोकांचं रगात पित्यात.
लोकांचं रगत पित्यात.
मताला पाया पडत्यात बाई, मोर्चा बघून दडत्यात.